नमस्कार मित्रांनो, आठवड्यामध्ये 7 दिवस असतात आणि त्या 7 दिवसापैकी रविवारी एक दिवस आपल्याला सुट्टी असते. मग ती सुट्टी ब्रिटिश सरकारने का घोषित केलेली आहे आणि आठवड्यातून एक दिवस सुट्टी घेण्यामागं काय कारण आहे, त्याचे काय फायदे असतात? पहिला तर आपली बॉडी आणि ब्रेनला आराम भेटतो. जे की आपण 6 दिवस काम केलेलं आहे, ह्याने बॉडी थकलेली असते आणि एक दिवसाच्या सुट्टीने रिलॅक्स होते, शांत होते, आराम भेटतो. वर्क, काम आणि लाईफ यामध्ये बॅलेन्स राहतो. स्वतःला टाईम भेटतो, फिजिकली आणि मेंटली, शारीरिक आणि मानसिक आपण एकदम फ्रेश राहतात. नाहीतर कंटिन्यू जर आपल्याला काम असेल, कामाचा लोड असेल, तर आपण मेंटली आणि फिजिकली फ्रेश कधीच राहू शकत नाहीत. 1857 साली मजदूर जे काही कामगार असतात यांचे नेते मेघाजी लोखंडे यांनी ब्रिटिश सरकारपुढे एक मागणी ठेवली. मग ती मागणी अशी होती की ह्या कामगाराच्या हक्कासाठी आठवड्यातून एक दिवस सुट्टी पाहिजे आहे, जे की ते कामाचा लोड जास्त असतो, मग ते एका सुट्टीमुळे ते रिलॅक्स होतील, स्वतःला टाईम भेटेल, म्हणून यांनी ब्रिटिश सरकार पुढे मागणी मांडली. मग काही वर्षानंतर 10 जून 1890 साली ब्रिटिश सरकारने ती मागणी मान्य करून रविवारी या दिवशी आठवड्यातला रविवार ही सुट्टी म्हणून घोषित करण्यात आला. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्याला आठवड्यातून एक दिवस सुट्टी असली पाहिजे, कारण आपण फिजिकली आणि मेंटली स्ट्रॉंग राहू शकतात, रिलॅक्स राहू शकतात, जे की आपल्या ब्रेनसाठी आणि आपल्या पूर्ण बॉडीसाठी ते आवश्यक आहे. Thank you very much.